हे बघा, पूर्ण 9 तास चालणारी अगरबत्ती आहे आणि 80 रुपयापासून फक्त सुरू होत आहेत.
अबीर, गुलाल, कुंकू, ओटी सामान, गंगाजल, Gulabjal, लाल कपड़ा, सफेद कपड़ा सब है।
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे. गणेशोत्सवाच्या सिरीजमधला हा पुढचा व्हिडिओ आहे. गणपती बाप्पासाठी लागणारे धूप, अगरबत्ती, कापूस वगैरे असं सर्व साहित्यांचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यावेळी नवीन काय अशा वस्तू आल्या त्यासुद्धा मी एक्सप्लोर करणार आहे, त्यामुळे स्किप न करता बघा. आणि चला सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर इथे येण्याचा तुम्हाला पत्ता सांगते. चर्नी रोड स्टेशनवरून तुम्ही जर Bhuleshwarला आलात तर इथे प्रसिद्ध असं श्री मुंबई पांजरपोळ आहे, गजबजलेलंच आहे. इथून आपल्याला सरळ आतमध्ये जायचं आहे अगदी लास्ट पर्यंत. मंदिराच्या जवळ आलात की तुम्हाला लेफ्टनी सरळ जायचंय. शेवटला आलात की तुम्हाला इथे लाईनीतच अशी दुकानं मिळतील. आपल्याला पहिल्याच दुकानाच्या इथे जायचं इकडे. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. ओके, काय यावेळी नवीन आले गणपतीसाठी?
ये ओटी का सामान है, घी है, तिल का तेल है,
हा, ओटीचं सामान. ओके ओके, हे तुम्हाला बघून कळतच असेल की ह्यांच्याकडे पूजेचं सर्व साहित्य आहे, तेलापासून ओटीच्या सामानापासून सर्व सर्व.
रूम फ्रेशनर
ओके, आपण सुरुवात अगरबत्त्यांपासून करूया की अगरबत्त्यांमध्ये काय नवीन नवीन आहे ते. अगरबत्ती से स्टार्ट करते.
50 रुपये से स्टार्ट होता है,
ओके, हाँ, ये साधा वाला है ना?
सादा वाला है 50 रुपये।
ओके, हाँ,
और गया साल ये सबसे ज्यादा चला है।
ओके, हे ट्रेंडिंग.
10 एक में 10 फ्लेवर का खुशबू है।
ओके, असं आहे का?
हाँ, ये 100 रुपये का है।
कसं आहे हे पॅकेट?
हाँ, होलसेल।
ओके, 100 रुपयाला पॅकेट आहे होलसेलमध्ये.
हाँ,
ओके, त्याचबरोबर
ये खाली चंदन का है, ये भी 100 रुपये का है।
फक्त चंदनाचं. चंदनाची छान वाटते 100ला.
1 लीटर तेल 100 रुपये का,
ओके, अच्छा, म्हणजे 100 वाल्या सगळ्या वस्तू दाखवतायत ते आपल्याला, असं म्हणायचं. बरं आहे 100ला.
1 लीटर का घी 200 रुपये खाली।
हा, अय्या, घी स्वस्त आहे, म्हणजे तूप स्वस्त आहे यांच्याकडे 200 रुपयाला.
हाँ,
आपल्याला तुपाचे पण दिवे लावायचे असतात तर ते हे बरं आहे, ऑप्शन बरं आहे ते. त्याचबरोबर
और ये गया साल सबसे ज़्यादा चला, ये लाइटिंग वाला कपूरदानी।
हा, ओके ओके, हा, हे बघितलंय खूप.
हाँ, 200 रुपये
कसं आहे हे आपल्याकडे? बरं आहे, स्वस्त आहे. I think हे होलसेलचा रेट आहे का?
होलसेल, होलसेल पूरा होलसेल है अपना,
ओके, म्हणजे तुम्हाला होलसेलचं काय घ्यायचं असेल ना तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, खूप छान छान वस्तू आहेत. आणि अगरबत्तीमध्ये मसाला अगरबत्ती वगैरे?
पूरा मसाला है, पूरा all variety, Sai flora, Mysore कस्तूरी, केसर चंदन, पूरा होलसेल है।
okay ओके, आप एक मसाला का दिखाएंगे क्या, मतलब क्या प्राइस रहेगा, कैसा रहेगा?
हाँ,
आपण मसाला अगरबत्त्या पाहतोय आणखी अगरबत्त्यांचं भरपूर असं कलेक्शन आहे, पण एकात दुसरी बघून घेऊया. ही कोणती आहे? वैष्णवी.
वैष्णवी।
बापरे, त्यांनी खोलल्या खोल्याच छान सुगंध आलाय, मस्त आहे. कशी आहे ही?
200 रुपया पाव किलो
स्वस्त आणि मसाला अगरबत्ती वैष्णवी.
मसाला।
मग आता हे सर्व जे आहेत ते 200 पाव किलो आहेत का?
200 पाव किलो है, 100 रुपया पाव किलो है, पाव किलो है
ओ, 100 मध्ये पण पाव किलो आहे. ओके, ही पण मसाला अगरबत्ती आहे.
मसाला।
ओके, सो
और ये सबसे ज्यादा चलता है, पूरा घर खुशबू करने के लिए। गया साल बहुत चला था।
अच्छा, काय आहे हे?
32 जात का धूप है, 24 घंटा घर में खुशबू आएगा।
आणि फुलांचा पण फ्लेवर येतो याच्यामध्ये. वाव, मस्त आहे हे.
32 जात का धूप का खुशबू,
जे आपण जे धूप लावतो त्याच्यात हे टाकायचंय ना?
उसमें खाली चुटकी भर डाल देने का।
ओके, वाव. कसं आहे हे पॅकेट?
इस 100 रुपये का।
हे काहीतरी तुम्हाला मला असं वाटतं नवीन आहे. आपण नेहमी धूप वगैरे लावतोच, पण हे पुडीसारखं आहे. तुम्ही बघाल माझ्या हातावरती पावडरचा प्रकार आहे, पण खूप मस्त आहे. आणि हे बोलताय ट्रेंडिंग आहे, त्यामुळे हे घ्याल तर खूप छान आहे असं मला वाटतं. आणि 100 रुपये फक्त. ओके, त्याचबरोबर आपण हे धूप आहे.
कप धूप हवन कर 50 रुपीज,
हा, ओके, हा हा हा, अच्छा, हा कप धूप हे पण खूप ट्रेंडिंग असतात. कप धूप छान आहेत. हे किती आहेत?
12 पीस 50 रुपया।
12 पीस आहेत. ओके, कसं हे पॅकेट?
120 का भाव है, 50 रुपया सिर्फ आएगा
हो, ओके. बघा, यांनी 120चा रेट आहे, पण आपल्याला 50 मध्ये मिळणार आहे because of हे होलसेलमध्ये आहे सर्व. अजून धूपचे काय प्रकार आहे का कप धूप प्रमाणेच?
है।
धुपांचे सुद्धा यांनी बघा किती बॉक्स आणले आहेत. एक एक बघूया. हा कुठला आहे?
ये लोबान है,
लोबन. ये फेमस आहे ना बॉक्स?
बहुत फेमस।
लोबन मी ऐकलंय म्हणून विचारलं. कसं आहे हे?
ये 50 रुपीज,
50 रुपये आणि 12 पीस.
12 पीस, 12 पीस,
ओके, त्याचबरोबर हे? ओके, सर्व 12 पीसचा सेट आहे.
12।
ओके, आणि हे सर्वांची प्राइस काय आहे?
गुलाब 50।
कोणताही?
हाँ, ये रियल रियल चंदन का है, ये 150 रुपीज।
ओके ओके, हा चंदनाच आहे पण 150 रुपयाला आहे आणि बाकी साधे घ्याल तर 50 रुपयाला आहे. सो माझ्या हातात तुम्ही बघू शकता हे सध्या एवढे आहेत, त्याप्रमाणे यांच्याकडे स्टॉकमध्ये <laughs> भरपूर आहेत. धुपांचं पण काय टेन्शन घेऊ नका, मस्त मस्त आणि अगदी 50 रुपयाला आहेत, म्हणजे रिझनेबल आहे, तुम्ही जास्त माल घेऊ शकता. हो,
गणपति का पूजा का पूरा साहित्य है।
ओके, एकाच बॉक्समध्ये सर्व काही.
हाँ हाँ,
ओके, कसं आहे हे?
ये 180 रुपीज।
ओके, 180ला आहे, पॅकिंग केलेलं आहे याच्यामध्ये. पुस्तक, आरतीचं पण पुस्तक आहे वाटतं.
पुस्तक है।
ओके, काय काय पीस आहे याच्यामध्ये?
अबीर, गुलाल, कुंकू, अटी सामान, गंगाजल, Gulabjal, लाल कपड़ा, सफेद कपड़ा सब है।
ओके, म्हणजे बेसिक जे आपल्याला सर्व साहित्य.
हाँ, चावल है, गंगुली है, जानवा है, मौली है, Vastra है,
ओके, हा लाल आणि व्हाईट कपडा सुद्धा आहे, म्हणजे सगळं साहित्य आहे. कसं आहे हे?
पूरा। ये 180।
बरं आहे, 180ला आहे, स्वस्त आहे.
हाँ, बाहर 300 का बिकता है।
आणि ओके, हा बरोबर, इथे सगळं होलसेलचाच प्राइस आहे, मी तुम्हाला दाखवते, सर्व होलसेलमध्येच आहे. त्याचबरोबर अजून धुपामध्ये छोटे छोटे धूप येतात आणि खडा धूप दाखवा, ते त्याचा पण रेट कळेल ना तुम्हाला की हे बॉक्सिंगचे तर आहेतच, पण बेसिक आपण जे नेहमी वापरतो ते धूप कसे आहे ते बघूया.
हाँ,
तर त्यांनी हा बघा माझ्या हातामध्ये आता सध्या धूप आहे. हे डेली यूजसाठी तर खूप छान आहे, छोटेच असतात पण छान आहेत. हे असं बॉक्सच घ्यावा लागेल का?
नहीं, एक पीस 20 रुपए का है, पूरा डजन 6 पीस लेंगे 120 रुपये होता है, 100 रुपये का आएगा।
हो, हे पण बरं आहे. म्हणजे तुम्ही गणपतीसाठीच नाही, नंतर सुद्धा खरेदी करू शकता. आणि हे तुम्ही बोललात होलसेलच आहे, पण कोणाला सिंगल पीस घ्यायचा असेल फक्त अगरबत्ती वगैरे तर घेऊ शकतो.
पूरा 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 एक पीस 100 ग्राम 50 ग्राम जैसा चाहिए वही होलसेल का भाव में मिलेगा।
तो बेस्ट आहे. आता बघा मी कन्फ्युजन क्लिअर केलंय तुमचं की तुम्ही एक पीस सुद्धा घेऊ शकता आणि त्याच रेटने तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे रेट चेंज होणार नाही. असं तुम्ही कमेंट कराल की व्हिडिओमध्ये वेगळे रेट सांगितले आणि आम्ही गेल्यावर वेगळे रेट आहे, तर तसं नाहीये, सेम रेट मिळणार आहे.
और ये सबसे ज्यादा चलता है विनायक धूपबत्ती, ऐसा ही छोटा वाला।
ओ हां, ओके, विनायक.
हाँ,
ओके, हा विनायक पण खूप ऐकलंय. हा पण कसा बॉक्स?
20 रुपीज,
ओके, आणि हा जर पूर्ण घ्यायचा झाला तर?
200 रुपया।
ओके, बघा असं पण आहे. तुम्ही घरी वापरण्यासाठी रोजच्यासाठी सुद्धा हा घेऊ शकता, स्वस्त आहे यामध्ये सुद्धा. आणि हे मागे जे तुमच्या मागे कांडी लागवली आहेत या?
ये सबसे ज्यादा चलता है ग्रह शांति का।
ओके, अच्छा,
हाँ, चंदन और गूगल का
ओके ओके. कसं आहे हे पॅकेट?
50 रुपीज।
रिझनेबल आहे, 50 रुपयाला आहे. किती पीस असतील हे?
हाँ, ये 30 पीस, 30।
30 पीस आहेत, 30 पीस आहेत.
हाँ,
ओके ओके. आता आपण बघतोय तर ते तुपांचे दिवे.
ये प्योर घी Vaat
हा हा, सणासुदीला आपल्याला हे लागतातच तुपांचे दिवे वगैरे. कसं पॅकेट येईल हे?
50 पीस है, 50 रुपये बॉक्स।
ओके, हा बॉक्स ना आपला. ओके, आणि हे बघा 50 पीस 50 रुपयामध्ये बेस्ट आहे. त्याचप्रमाणे हे काय आहे जे दिवे आहेत, हे काहीतरी वेगळं दिसतंय मला.
ये 3 घंटा जलता है।
हो, हे मातीचे दिवे आहेत का?
हाँ, मिट्टी का दिया था।
हे बघा मातीच्या दिव्यांमध्ये त्यांनी करून दिलेलं आहे आपल्याला. वाव, कसं आहे हे?
ये 150 का है, 30 पीस है,
किती पीस आहेत हे? हो, बरं आहे हे पण छान आहे. 30 पीस आहेत. तुम्हाला असा डब्बा घ्यायचा असेल तर तो सुद्धा मिळणार आहे. अजून काय तुपामध्ये आहे का आपल्याकडे दिव्यांमध्ये?
100 पीस 80 रुपीज।
ओके, अच्छा, 80 रुपीजला फक्त.
हाँ,
अरे वा, मला वाटतं हे जास्त तुम्हाला परवडेल कारण की 100 पीस 80 रुपयामध्ये मिळत आहेत. हे पण छान आहे. तर हे खडाधूप सुद्धा आहे त्यांच्याकडे. हे बघा, कसे येतील हे खडाधूप?
ये 60 रुपये का 100 ग्राम, 600 रुपया किलो।
ओके, म्हणजे 600 रुपये किलोच्या रेटने आहेत हे. जर तुम्हाला हे तर खूप ट्रेंड म्हणजे चालतात, लागतात आपल्याला, तर हे सुद्धा आहे त्यांच्याकडे.
और ये बुक्का ज्यादा धुआं और खुशबू करने के लिए, ये 400 रुपये किलो।
बुक्का, छान वास आहे. मस्त आहे हा. 400 रुपये किलो.
किलो।
हा पण छान आहे. ह्यातलं काय पाहिजे असेल तर बघा व्हिजिट करू शकता यासाठी सुद्धा. आपण मसाला अगरबत्त्या पाहिल्यास, त्याचप्रमाणे या सिंपल आहेत, ज्या आपण सेंटेड बोलतो ना तशा अगरबत्त्या आहेत. ह्या कशा येतील?
ये 100 रुपये का है, पाव किलो, 200 कांडी, बेस्ट क्वालिटी है,
ओके ओके, 200 रुपये म्हणजे किती बोलला तुम्ही? 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो।
100 रुपये पाव किलो आणि 200 काड्या आहेत, असं कन्फ्युजन झालं होतं माझं. छान आहे. छान आहेत, सर्व छान आहेत. ओके, म्हणजे तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे, म्हणजे आपल्याला गणपतीला जाताना घेऊन पण जाव्या लागतात अगरबत्त्या. अगदी तुम्ही घरी वापरणार नसाल, कोणाला द्यायच्या असतील तर हे बघा यांच्याकडे हे सगळं 100 रुपयामध्ये आहेत का?
पाइनएप्पल, जास्मिन, सब 100 रुपये, 100।
ओके, त्यांचा पूर्ण स्टॉकच आहे तिकडे 100 रुपयासाठी.
ओके, हे पण छान आहेत. आणि ते पायनॅपल वगैरे पण खूप ट्रेंडिंग असतं बघा. छान आहे. तसेच भरपूर आहेत अजून पण, एका दुसरे बघूया जे बॉक्समध्ये तुम्हाला जर कोणाला द्यायचे असेल तर ते दिसायला पण छान वाटावे असे. तर ते बघा, ते काढतायत. त्याच्यामध्ये पण मला वाटतं फ्लेवर वाले आहेत ना हे. हां, वाव, हे बघा द्यायला पण छान आहेत.
150 रुपीज।
आणि
खुशबू देखो पहले, आप देखो।
<laughs> हो, छान आहे. जसं की इथे चित्र दिलं आहे स्ट्रॉबेरी, पेरू वगैरे, तर त्याचप्रमाणे याचा प्रॉपर स्मेल येतोय. तर तुम्हाला असं काय घ्यायचं असतील तर ते सुद्धा ह्यांच्याकडे आहे. कसं आहेत बोललात हे तुम्ही?
150, 200 कांडी।
ओके, 150 रुपयाला, म्हणजे हे पण रिझनेबल आहे. गणपतीसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे मला असं वाटतं. ओके, त्याचबरोबर आपण बाप्पासाठी खास भरपूर वेळ चालणाऱ्या अगरबत्त्या बघतो गणपतीमध्ये, तर त्यासुद्धा यांच्याकडे आहेत. त्याचा काय प्राइस आहे आपण ते बघूया. मोठ्या अगरबत्त्या बघतोय आपण आता. ओके, हां, ओके.
80 रुपीज का है, 10 कांडी, एक कांडी 3 घंटा जलता है।
किती एक, ओके, एक आणि 3 तास आणि 9 तास.
ये 9 तास जलता है। 150, हाँ 150, 9 कांडी है, 9 कांडी।
ते आणि किती कांड? 9 का? हो, हे बघा. आणि मला वाटतं असं मसाला अगरबत्ती टाईपच आहे हे. 9 तास चालते, म्हणजे खूपच छान ऑप्शन आहे हे. आणि फार महाग नाही आहे, स्वस्त आहे, रिझनेबल आहेत या. की हां, आपल्याला अशीच काहीतरी बघायची होती. ओके, ह्या कशा आहेत? 5 कांडे आहेत. मला वाटतं ह्या पण भरपूर वेळ किती वेळ चालेल ही?
130 रुपया। ये 8 घंटा, 8 तास।
8 तास. हो, म्हणजे अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक लावली तरी बेस्ट आहे. ओके, छान. आणि त्या बघा त्यांच्याकडे मोठ्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
80 रुपीज होलसेल प्राइस।
हो, 80 रुपये.
हाँ,
<laughs> पायनॅपल आहे मोठीमध्ये पण. अरे वा. तुम्हाला बघा मोठ्या अगरबत्त्यांचं पण छान छान असं कलेक्शन आहे यांच्याकडे. सो सगळ्या 8 ते 9 तास चालणाऱ्या आहेत आणि अगदी 100 रुपयाच्या आतमध्ये आहेत. सो बेस्ट आहे. हे काय आहे हे?
एक कपूर कन है, घर में लटका के रखेंगे 45 दिन तक खुशबू आता है, बहुत अच्छा रहता है और बहुत चलता है।
अच्छा. हाँ, तो ऐसे उसकी खुशबू उड नहीं जाती?
कुछ 45 दिन तक खुशबू रहेगा उसका।
हे काहीतरी नवीन आहे माझ्या मते. अच्छा, असं लटकवायला आहे का?
हाँ, हाथ से पे ऐसा लटका देने का।
हे बघा लटकवायला. अरे वा, छान आहे हे. हे मी पहिल्यांदा पाहते. छान आहे. सो हे पण अख्खा महिनाभर मला वाटतं चालेल असं आहे हे.
45 डे।
45 डेज. ओके, कसं आहे हे?
कौन सा? 100 रुपया।
सगळं रिझनेबल आहे, सगळं रिझनेबल आहे. तुम्ही थोडंसं कष्ट घेऊन या दुकानात या, अगदी घराच्या जवळ न घेता, तिकडे सर्वांचेच रेट हाय असतात. थोडंसं कष्ट घेऊन इकडे आलात ना तर तुम्हाला अगदी मला वाटतं वर्षभराचं घेऊन जाल. गणपतीच काय, वर्षभरासाठी सुद्धा छान छान असं कलेक्शन आहे यांच्याकडे. तर आपण आता कापूर पाहतोय. सगळ्यात छोटं पॅकेट आहे ना हे? कसं आहे हे?
हाँ, 100 गोली है, 40 रुपीज का है।
ओके, 40 रुपयाला आहे फक्त. ओके.
ये 600 गोली है, 150 रुपीज।
अच्छा, 150 रुपयाला का?
हाँ,
हे पण बरं आहे माझ्या मते. आपल्याला गणपतीमध्ये लागतोच कापूर वगैरे. ओके.
और एकदम प्योर चाहिए तो ये भीमसेन कपूर।
हा, भीमसेन कापूर. ओके ओके, कसा आहे हा?
हाँ, 850 रुपीज केजी।
850.
हाँ,
ओके, भीमसेनचा तुम्हाला रेट माहीतच असेल, पण यांच्याकडे किलोमध्ये 850 रुपयाला मिळतोय. ज्यादा कुछ लेंगे तो कुछ कम नहीं होगा?
नहीं, ये बाहर लेने के लिए जाएंगे 1200-1400 रुपये किलो, इधर पूरा होलसेल प्राइस है 850।
<laughs> ओके ओके. ओके, सो तुम्ही चॉईस करू शकता, तुम्हाला साधा कापूर पण आहे, त्याचबरोबर भीमसेन कापूर पण आहे. ह्याचा अर्धा किलो वगैरे मिळेल का समजा कोणाला?
आधा किलो, 100 ग्राम, 50 ग्राम, जितना चाहिए उतना मिलेगा, वही भाव में मिलेगा।
ओके ओके, म्हणजे कसं आहे, तुम्हाला 1 किलो नाही घ्यायचं आहे तर हवं तसं घेऊ शकता. हे पूर्ण सत्यनारायणाच्या पूजेसाठी आहे. मला किती वस्तू असतील याच्यामध्ये?
इसमें 20 वस्तु है।
अच्छा, 20.
हाँ हाँ,
ओके. Gomutra, गंगाजल वगैरे सगळं, ओटीचं सामान, गुलाल, हळद सगळं काही आहे पूर्ण.
मध अत्तर पूरा।
ओके ओके, कसं हे?
हाँ, ये 150 रुपीज।
हो, फक्त 150 रुपयाला आहे आणि आतमध्ये वस्त्र वगैरे सुद्धा आहे. तर तुम्हाला जर सत्यनारायण वगैरे असेल तर तुम्ही हे घेऊ शकता. छान ऑप्शन आहे हे पण. ओके, त्याचबरोबर मला ना यांच्याकडे खास असं सगळे हे दिसत आहेत बघा ना, वाती वगैरे खूप छान छान प्रकारचे आहेत.
गणपति का वस्त्र, गणपति को पहनाते हैं ना वस्त्र।
हा, हो हो, बरोबर, गणपतींना घालतात.
हाँ, 10 रुपया।
ओके, कसं आहे हे पॅकेट? 10 रुपयाला आहे फक्त. ओके.
ये ज्यादा चाहिए तो 500 पीस आता है, 40 रुपीज का है।
हा हा, 40 रुपीजला, फक्त 40ला आहे.
हाँ, और अभी ये ज्यादा चलता है डबल Vaat.
ओके, डबल. हा बघा, पीळ घातलेली आहे, तुम्हाला बघूनच कळेल.
हाँ हाँ, 20 का एक, 50 का 3।
ओके, 50ला 3. हे पॅकेट बोलताय तुम्ही?
हाँ, पैकेट 20 रुपया, 3 लेंगे 50 रुपया।
ओके, पॅकेट 20 रुपयाला आहे. ओके, आणि हे जे असे सुट्टेवाले आहेत हे?
ये 20 रुपये का है, 300 बत्ती आएगा।
ओके ओके, 300 आहे का?
हाँ
ओके, आणि हे मोठ्या साईजमध्ये आहे.
हाँ, 20 रुपया।
हे कसं येईल? 20 रुपये.
हाँ, जो साइज चाहिए 20 रुपया।
ओके ओके, हे सर्व 20 रुपयाला आहेत आणि 50ला 3 देत आहेत ते.
हाँ हाँ,
तर तुम्हाला असे काय रेडीमेड हवे असतील तर ते पण आहे. त्याचबरोबर इथे पण वाती आहेत वेगळ्या वेगळ्या, बघा खूप साऱ्या प्रकारच्या आहेत. स्टॉक रेडी आहे त्यांचा पूर्णपणे. हा जो गोळा आहे तो मला सांगा ना कसा आहे?
ये जैसा चाहिए आपको ऐसा काट के बना सकते हो। 100 मीटर का रोल है, Vaat है, आपको जो साइज चाहिए ऐसा काट के बना सकते हैं।
ओके ओके, ते अखंड दिव्यांसाठी मला वाटतं अखंड दिव्याला खूप उपयोगी येईल.
हाँ,
मी यांच्याकडे पहिल्यांदाच पाहिलं काहीतरी म्हणून दाखवते तुम्हाला. अखंड Diva वगैरे ठेवायचं असेल तर हे बरं आहे. पूर्णपणे लांब आहे, त्यांनी फक्त गोळा करून ठेवलेली आहे. कसं आहे हे पॅकेट?
ये 20 रुपये का है,
अरे मस्त आहे, 20 रुपयाला. बघा ना वातींमध्ये पण किती किती प्रकार आहे त्यांच्याकडे. ओ वाव. आणि हे काय होलसेलवाले लावलेत का तुम्ही?
होलसेल होलसेल।
कसे ते समजा कोणाला घ्यायचं झालंच तर?
ये 00 450, 000 600, 000 650।
ओके ओके, म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये जर कोणाला घ्यायचं असेल तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हाँ,
ओके, आता आपण गुलाल पाहतोय.
कसं आहे हे?
ये 100 रुपये का किलो है और 10-10 रुपये का पैकेट है।
ओके ओके, 100 रुपये किलो. आणि हे जे माझ्या हातात पॅकेट आता मी तुम्हाला दाखवलं 10 रुपयाला आहे.
हाँ,
ओके.
डब्बी चाहिए, डब्बी भी आता है।
डब्बी कशी?
20 रुपीज का डब्बी।
हो, बरी आहे, 20 रुपीजला आहे. थोडा फरक आहे कलर.
प्योर हल्दी कुमकुम है, खुशबू देखो।
ओके, आणि बघूनच फरक कळेल तुम्हाला. सो हां हां, ओके, ह्या गुळाल उधळण्यासाठी आहे आणि हे कुंकू आहे.
ये गुलाल है, ये कुमकुम है
ओके, त्याचप्रमाणे तिथे अष्टगंध वगैरे आहे, ते पण सांगा ना कसं एखादे.
पूरा
ओके, जर तुम्हाला असं काही साहित्य हवं असेल जसं की कवडी, Gomutra चक्र वगैरे आहे, कसं मिळतील हे? सुट्टं मिळतं की
सुट्टा एक सिंगल पीस 10 रुपीज, 10 रुपया, 5 रुपया।
10 रुपयाला? आणि हे?
और बड़ी साइज चाहिए 10 रुपया।
ओके, सुट्ट आहे. ओके, गोमती चक्र. ओके, हां, म्हणजे पूजेचं सर्व साहित्य आहे. मला असंच थोडक्यात तुम्हाला दाखवायचं आहे की सर्व मिळणार आहे गणपतीसाठी. जसं नाही, तुम्ही इतर वेळी जरी आलात घरचं काही सामान घेण्यासाठी सर्व.
पूजा का, हवन का पूरा सामान
ओके, आणि हे बघा गंगाजल वगैरे पण जर तुम्हाला हवं असेल तर मोठी बॉटल आहे.
30 रुपीज, आधा लीटर
हो, फक्त 30 रुपयाला आहे. आणि Gomutra 30 रुपये, एवढीच बॉटल.
30 रुपीज। गंगा जल, हाँ,
ओके, म्हणजे Gomutra पण आहे आणि गंगाजल वगैरे पण आहे. ओव्हरऑल काय सर्व पूजेचं साहित्य आहे. आपल्या दुकानाचं टायमिंग काय आहे?
सुबह 9 बजे से रात को 10 बजे तक,
सकाळी 9 ते रात्री 10, रोज चालू आहे.
रोज रोज, कभी संडे भी चालू रहता है।
ओके, तुम्ही एव्हरीडे येऊ शकता. आता गणपतीची खरेदी करताच आहात तर लवकरात लवकर इथे व्हिजिट करा आणि छान छान खरेदी करा. तर आपण पहिल्याच दुकानावरती पाहिलं सर्व साहित्याची किंमत वगैरे, पण जर तुम्ही तसंच लाईनीत चालाल ना तर तुम्हाला सेम तशीच सर्व साहित्याची दुकानं दिसतील. तुम्ही कुठेही व्हिजिट करू शकता. मी तर यांच्याकडे तुम्हाला प्राईस वगैरे काय ते सांगितलं आहे, टायमिंग वगैरे सांगितलं आहे. सो लवकरात लवकर इथे व्हिजिट करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. खरेदीच्या अशाच व्हिडिओंसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.